अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री जनार्दन स्वामी महाराज की जय. मला माझ्या सासऱ्यांचं म्हणजे जनार्दन स्वामींचं हे वैशिष्ट्य सांगावंसं वाटतं किंवा मी नेहमी सांगत आले की ते नेहमी सर्वांना सोपे सोपी ध्यानधारणा किंवा हे असं खूप मोठ्या पूजा किंवा असं कधी सांगितलेलं मी तरी ऐकलं नाही की हे करा ते करा. आणि सोपं सोपं जे, पण त्यांचा एक आग्रह असायचा की तुम्ही डेली तुमच्या जीवन रुटीनमध्ये थोडा तरी वेळ साधनेला द्यायला पाहिजे, तो तुमच्या जीवनाचा पाया असला पाहिजे. म्हणजे not just आम्हाला सगळ्यांनाच ते सांगायचं आहे. आणि मुलांचं शिक्षण म्हणजे आमचा ट्रान्सफरेबल जॉब असल्यामुळे मुलांचं शिक्षण वगैरे याची नेहमी चौकशी, म्हणजे ते पण ते ती साईड पण तुमची चांगली पक्की राहिली पाहिजे, स्ट्रॉंग. तुम्ही स्वतःच्या स्वतःच्या मुलांना तर त्यांनी हेच सांगितलं की स्वतःच्या पायावर उभं राहणं फार गरजेचं आहे आणि स्ट्रॉंगली उभे राहा तुम्ही स्वतःच्या पायावर. आणि थोडा म्हणजे खूप मोठं काही तुम्हाला जमलं नाही तरी थोडी थोडी ध्यानधारणा, नाम जे काय स्वामींनी दिलं असेल, जप वगैरे ते रोज थोडं थोडं केलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे की तुम्ही देवाचं कराल, मंदिरात जाल, अजून अजून काही कराल, पण घरातल्या लोकांशी नीट वागला नाहीत किंवा घरातल्या एल्डर्सशी नीट वागला नाही, त्यांची सेवा केली नाही, तर या सगळ्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे ते एक मला खूप या दोन तीन छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप आठवणीत राहिलेल्या आहेत त्यांच्याबद्दल. आणि अजून एक सांगायचं म्हणजे म्हणजे त्यांनी जेव्हा देह ठेवला तेव्हा एवढी काही कल्पना म्हणजे इमॅजिन नव्हतं केलेलं की पुढे कसं असेल काय असेल. पण हळूहळू माझे धीर अभय भाऊजी, अभय खेर यांनी इतका चांगला कारभार सांभाळला आहे हा. आणि आता लोक त्यांनाच स्वामींच्या जागी बघू शकतात, म्हणजे लोक बघतील हे तर लोकांचं मोठेपण आहे, पण लोक बघू शकतात हे त्यांचं त्यांनी कमावलेलं मोठेपण आहे असं मला वाटतं. त्यांनी खूप शारीरिक कष्ट, मानसिक कंट्रोल याच्यानी ते या ठिकाणी येऊन पोचलेले आहेत. त्यामुळे अजूनही सर्वांना स्वामींच्या शिकवणीचा लाभ होतो आहे, घडतो आहे, हे माझ्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. तेच मी मला जरा इमोशनल व्हायला झालं, सॉरी, पण हे असं त्यांचं मला खूप आनंद पण आहे, अभिमान पण आहे त्यांच्या. आणि माझ्या जावेनी पण त्यांना जी साथ दिली, तब्येत त्यांची अशी असताना सुद्धा, त्याच्याबद्दल मला खूप म्हणजे आता बोलतानाच भरून येत आहे मन.
परमपूज्य सद्गुरु श्री जनार्दन स्वामी महाराज की जय.
जनार्दन स्वामी महाराज की जय.
स्वामींचे आम्ही तिघं भाऊ आणि एक बहीण. मी तिसऱ्या नंबरचा मुलगा. म्हणजे जसं अभयनी सांगितलं की आमचे वडील ज्यांना आम्ही आप्पा म्हणायचो, ते आप्पाचे स्वामी कसे झाले ते अभयनी सांगितलं.
हे जेव्हा स्वामी आले तेव्हा फक्त दत्त मंदिर होतं, त्याच्यानंतर हे स्वामी मंदिर, मग समाधी स्थळ, ते बाकी सगळं नाना महाराज तरणेकर ध्यान मंदिर हे सगळं बांधलं गेलं. म्हणजे हा सगळा ही सगळी जी व्यवस्था आहे ती स्वामींचीच व्यवस्था आहे आणि त्यांच्या सगळ्यांचा श्रद्धा आणि भक्ती दिसते ती प्रचंड आहे. त्यांना त्यांचा पण सगळ्यांना पण त्यांचा त्याचा अलभ्य लाभ झाला आहे. म्हणजे आध्यात्मिक प्रगतीसाठी, आत्मोन्नतीसाठी हा जर्नी असाच पुढे सुरू राहील श्रद्धा आणि भक्तीच्या फाउंडेशनवर. मला एवढंच सांगायचं.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.